घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
तुंग तालुका मिरज येथील I C I C I बँकेत नकली सोने गहाण ठेवून बँकेची चार लाख सहा हजार नऊशे शहाऐंशी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कर्जदार नौशाद शेखर जमादार राहणार तुंग आणि नकली सोन्याबाबत खरे प्रमाणपत्र देणारे नेमिनाथ धनपाल गलाडगे राहणार जैन बस्तीजवळ कसबे डिग्रज, जगदीश आदिनाथ पाटील राहणार बागणी या तिघांवर SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुंग येथील I C I C I बँकेचे व्यवस्थापक नानासाहेब किसन सरक राहणार तुंग, मूळ राहणार नांदल, तालुका फलटण यांनी याबाबत फिर्याद दिले. नौशाद जमादार याने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी I C I C I बँकेत पस्तीस ग्रॅम सोन्याची साखळी तारण म्हणून गहाण ठेवत एक लाख बावीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये कर्ज घेतले. त्यानंतर एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पुन्हा जमादार याने आणखी दोन सोनसाखळ्या गहाण ठेवल्या. त्या एकोणतीस पूर्णांक नव्वद ग्रॅम आणि बत्तीस पूर्णांक ऐंशी ग्रॅम वजनाच्या होत्या. या दोन सोनसाखळ्या गहाण ठेवल्यानंतर त्याने दोन लाख तेवीस हजार शहाऐंशी रुपये कर्ज घेतले. दिनांक सतरा रोजी बँकेचे लेखापरीक्षण झाले. त्यावेळी बँकेत गहाण असलेल्या सर्व सोन्याची तपासणी झाली. त्यावेळी सोनार शीतल शहान यांनी जमादार याने ठेवलेले सोने शून्य कॅरेटचे म्हणजेच खोटे असल्याचे सांगून तसे प्रमाणपत्र दिले. चौकशीत जमादार याने सोन्याचे मूल्यांकन करणारे नेमिनाथ गलाडगे, जगदीश पाटील यांच्याशी संगनमत करून सोने खरे असल्याचे प्रमाणपत्र मिळवले. ते बँकेत सादर करून एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार आठशे शहाऐंशी रुपये कर्ज व त्यावरील व्याज एकसष्ट हजार शंभर रुपये अशी बँकेची चार लाख सहा हजार नऊशे शहाऐंशी रुपयांची फसवणूक केल्याचं निष्पन्न झाल्यामुळे तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, seven star news.